नमस्कार, मी नंदा, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आता आपण बनवणार आहे आज कडाकण्या. कडाकण्याला लागणारे साहित्य, इथं मी 2 वाट्या, ह्या वाटीनं 2 वाट्या मैदा घेतला आहे, अर्धी वाटी रवा, 1/4 वाटी साखर, 1/4 वाटी पाणी आणि गोड पदार्थाचे एक चिमटभर मीठ घालायचं आणि हे 2 चमचे आपण तेल गरम करून घ्यायचं. आता तेल आपण हे मोहन घालण्यासाठी गरम करून घेऊया. आता हे आपला घट्ट वडा असा मळून झालाय. आता हे 2 चमचे एक माझं साखर आणि पाणी उरलेलं आहे, हे काही वापरणार नाही कारण आपल्याला जास्त पातळ करायचं नाही. आणि याच्यावर कॉटनचं कापड झाकून एक तासभर ठेवायचं असंच. एक तासभर भिजले की रवा चांगला फुलतोय, मग आपण चांगलं मळून करायला घ्यायचं. रवा चांगला पाणी शोषून घेतले, चांगलं भिजले आता हे मळून घ्यायचं आपण. घट्ट एकदम मऊ लुसलुशीत मळायचं. पहिला काय करायचे, पाटा वरवंटा त्याच्यावर चेचून मऊ मऊ सूत करायचे एकदम. आता आपण हातानंच एकदम मऊ करायचं. तसं नवरात्रीचा सगळ्यांच्या देव बसायचे ह्याची चालू. पहिल्या दिवशी पानाची माळ, फुलांच्या माळा, कोण सातवीला कडाकण्याची माळ, नववीची माळ, हे असं आता चालूच. असे छोटे छोटे गोळे बनवायचे आणि एकदम पातळ लाटायचे. मैदा लावून घ्यायचं आणि एकदम पातळ लाटायचं.
जसं पापड असते ना तसे पातळ लाटायचे, म्हणजे एकदम खुसखुशीत होते आणि कडक पण होतात. आता आपण गोळे करून घेतले होता, त्याच्या नैवेद्यासाठी मी असं टोपण हे मारून गोल आकाराचे हे केले. तर हे असं झाकून ठेवले, खाली वारं लागले की कसं हडकते ना. आता हाय हे पण त्याच्या पण आता गोळ्या करून घेते, हे पण लाटून घेणार आहे. याच्यावर आता गार फडकं झाकून ठेवले की सगळ्या एकदम तळून घ्यायचे. ह्याचे गोळे करून घेते छोटे छोटे. आपले कडाकणी सोडून घेऊ. गॅस मिडियमवरच ठेवायचा, मोठ्या गॅसवर नाही तळायचं, नाहीतर कसं लगेच लाल होते. आपली ही अशी तळून झाली आहे, चांगली अशी बदामी रंगावर. पीठ रवा चांगलं भिजल्यामुळे मोठे मोठे अशी पुरीसारखी फुगायला लागले. झालं तळून आपलं, आता गॅस बंद करते.
आता ह्या आपल्या कडाकण्या करून तयार झालेल्या आहेत. तर कशा आपल्या खुसखुशीत झाल्या, एकदम कुरकुरीत. तुम्ही पण करून ह्या नवरात्रीत बघा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.